नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमानुसार आज आपण पान नंबर 20 वरील आज अभ्यास बघणार आहोत. ऐक व म्हण. पहिली वेलांटी, मला पहिली वेलांटी, मी मी र ची, क ला दुसरी वेलांटी, की का की. वाच व लिही. रीमा, घरी, कमी, किलबिल, लीला, बिरबल. आता हे सगळे शब्द काय करायचे आहेत आपल्याला? ह्या इथे दिलेल्या ह्याच्यामध्ये लिहायचे आहेत. रीमा, घरी, कमी, किलबिल, लीला आणि बिरबल अशा प्रकारे हे शब्द येथे लिहून घ्यायचे आहेत. खाली काय दिलेलं आहे ते आपण पाहूयात. वाचनपाठ-२. घार आली घार, घार आली घार, रीमा घार बघ, रीमा घार बघ, बाबा घार बघा, बाबा घार बघा, मामा मामी घार बघा, मामा मामी घार बघा, काका काकी घार बघा, काका काकी घार बघा, बघा बघा घार बघा, बघा बघा घार बघा. अशा प्रकारे हे वाचनपाठ-२ दिलेला आहे. खाली काय दिलं आहे? कोण आली? घार आली. कोण आली? घार आली. कोण कोण घार बघत आहेत? बाबा घार बघत आहेत, रीमा घार बघत आहे, मामा मामी, काका काकी हे सर्वजण घार बघत आहेत. तुम्हाला माहीत असलेल्या पक्ष्यांची नावे सांगा. आपल्याला कोणती कोणत्या पक्ष्यांची नावे माहिती आहेत? चिमणी, कावळा, घार, मोर, कबूतर, पारवा असे अनेक पक्षी आहेत. अशा प्रकारे आपण पान नंबर 20 वरील आज वाचनपाठ-२ आणि काही शब्द पाहिलेले आहेत. भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.